नमस्कार मित्रांनो, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. सध्या स्टार प्रवाह चॅनल टी आर पीच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. आपल्या मालिकांचा आणि चॅनलचा टी आर पी कायम राहावा यासाठी सध्या स्टार प्रवाह नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहेत. याचाच एक भाग म्हणून येत्या जानेवारीमध्ये मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेसोबतच येत्या पंधरा डिसेंबरपासून वचन दिले तू मला ही मालिका सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला दाखल होत आहे. आता यामध्ये आणखी एका नव्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाहने नुकतीच केली आहे. तर हा नवा कार्यक्रम म्हणजे मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद पर्व चौथे हा नवा कोरा कार्यक्रम येत्या तीन जानेवारीपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या स्टार प्रवाहवर सुरू असलेला अभिनेता सिद्धार्थ जाधवचा आता होऊ दे धिंगाणा सीझन चार हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या धमाल कार्यक्रमाने प्रेक्षकांचं नेहमीच मनोरंजन केलं आहे. तर मित्रांनो, आता होऊ दे धिंगाणा सीझन चार हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेत असून त्या जागेवर आता मी होणार सुपरस्टार छोटे उस्ताद चार हा कार्यक्रम दाखल होत आहे. तर या नव्या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.